पोर्टलवर संवर्ग 1 किंवा 2साठी आपण अर्ज भरला आहे पण आपल्याला कन्फर्मेशन मेल आलेला नसेल, म्हणजे PDF अर्ज तुम्हाला आलेला नसेल, तर त्यासाठी तुम्हाला एक मेल करायचा आहे विन्सिसला. तो कशा पद्धतीने करायचा आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा, जीमेलला जायचं आहे. जीमेलला गेल्याच्या नंतर खाली आहे ना कंपोज किंवा प्लस बटन असेल त्या ठिकाणी जा. ओके, तिथे गेल्याच्या नंतर आता तुम्ही जो मेल पाठवणार आहात हे लक्षात घ्या, तुम्ही जो पोर्टलला नोंदवलेला मेल आहे तो मेल या ठिकाणी असावा. ठीक आहे, तो मेल या ठिकाणी असावा. आता मेल तुम्हाला कोणाला पाठवायचा आहे तर तो सगळ्या लक्षात ठेवा, OTT support@winsys.com. ठीक आहे, याला मेल करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कन्फर्मेशन मेसेज प्राप्त झाला नाही असं म्हणा. इथे तुम्ही कन्फर्मेशन ईमेल प्राप्त झाला नाही, इथे पण तसंच लिहा, किंवा याला तुम्ही असं सिलेक्ट करून कॉपी करा, याला असं सिलेक्ट करा, कॉपी करा, त्याच्या इथे पेस्ट करा. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव लिहा जे असेल ते, आणि संवर्ग लिहा, संवर्ग 1. ठीक आहे, संवर्ग 1 लिहून झाल्याच्या नंतर या ठिकाणीच तुम्हाला सेंड करायचं आहे. हा सेंड बटन आहे मित्रांनो, या सेंड बटनावर क्लिक करायचं. ठीक आहे, दुसरी गोष्ट, जर तुम्हाला जर प्राप्त पण झालेला असेल, आता मी काही सेंड करत नाही कारण मी काही संवर्गात नव्हतो, तर तुम्ही आहे ना इथे फोल्डर चेक करा सगळे. इथे 3 रेषेला जाऊन या ठिकाणी खाली एक स्पॅम फोल्डर आहे, त्या स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा कधी कधी तुमचा मेल आलेला असतो, तर त्या स्पॅम फोल्डरमध्ये जा आणि तिथे चेक करा आणि तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, डाउनलोड करा. आज तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचा मेल आलेला असेल, त्या ठिकाणी सुद्धा तुमची PDF आलेली असेल, तर ते थोडंसं तुम्ही चेक करा मित्रांनो. ओके, जर नसेल आला तर मग अशा पद्धतीने तुम्ही मेल पाठवा. मेल पाठवल्याच्या नंतर तुम्हाला 2 फोल्डरमध्ये चेक करायचं आहे, एक तर प्रायमरी फोल्डर इथे आणि एक स्पॅम. या 2 फोल्डरमध्ये तुमचे 100% तो मेल आलेला असेल. तर असेच बरीचशी माहितीपर माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो सर्वांना शेअर करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.